सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 236 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मंजूनं आता मनीषाला शिव्या देणारं विजयचं तोंड तिच्या तोंडानं बंद केलं, कारण हा बाबा शिव्या द्यायला लागला ना, खूप शिव्या देतो, ऐकणाऱ्याला लाज वाटते, पण यांना लाज वाटत नाही. मंजूच्या आता शिव्या बंद झाल्या होत्या आणि आता त्यानं तिला सोडलीच नाही. 5 दिवसानंतर आज ती भेटणार होती ना त्याला, आणि तो तिला पाठीमागून टच करत म्हणाला, मंजू पण अजूनसुद्धा तू झाकण का लावून टाकलं आहेस ग? मला फसवण्यासाठी का? काढ ना ते. ती म्हणाली, नाही, जे काय असेल ते उद्या करता येणार, अजूनही ब्लिडिंग सुरू आहे. आणि मग त्यानं तिच्या तोंडामध्ये तोंड घातलंच नाही आणि म्हणाला, जे काय असेल ते मला उद्याच करायचं आहे. आता उद्या रविवारही होता. मंजूला वाटलं रविवारीही बाळ सकाळी सकाळी क्लासला जाईल, मस्तपैकी सकाळीच 8 ते 10 या वेळात रोमॅन्स करायचा. पण कशाचं काय, मोबाईलवर मेसेज आला की उद्या क्लास होणार नाही. मंजूचा मूडच गेला आणि आता रात्रीशिवाय काहीच करता येणार नव्हतं. मग आज रविवार होता. सकाळपासूनच विजयने तिचा पिच्छा पुरवला होता. तिला अजिबात सोडत नव्हता. सगळ्यात पहिली सुरुवात त्याची झाली मंजू ब्रश करत होती तेव्हापासून. ती ब्रश करत होती आणि हा पाठीमागून चिकटला होता. मग ती पाणी ठेवायला आली आंघोळीसाठी, तसाच मागं मागं चिकटूनच चालत आला. नशीब बाथरूममध्ये आला नाही, त्याचवेळी तो टॉयलेटला गेला होता, नाहीतर तिला आंघोळसुद्धा करू दिली नसती त्यानं. आणि नाहीतर आंघोळ करतानाच तिला बघून त्यानं काहीतरी कमी जास्त केलं असतं. आणि तिचं पाणी ओतून दिल्यानंतर त्या गरम पातेल्यानं तिला पाठीमागून पुढून चांगलाच शेकसुद्धा दिला होता, इस्त्रीचा देतो तसा. मग आता ती आंघोळ करून आली आणि आरशासमोर केस धुवून उभा राहिली. तिथंही आला आणि उगीच तिच्या ओल्या केसांशी चाळे करू लागला. तिची छाती पाठीमागून घट्ट दाबली आणि उगीच प्रेस करायचा आणि मंजूच्या तोंडातून मादक आवाज निघायचे आणि तो हसायचा. लहान बाळ होतं ते, मधूनच यायचं, डोकवायचं, परत जायचं, पण या माणसाला मात्र त्याचं काहीही देणं घेणं नव्हतं. लाज न लज्जा, वर्तुळ न त्रिज्या अशी त्याची अवस्था. आता त्या पोराला सुद्धा सवय लावून टाकली होती आईबाबांचा रोमॅन्स बघायची. आणि आता त्याची शांती होईपर्यंत तो असाच करणार होता हे तिला माहीत होतं. मग तो बाहेर निघाला. 17 वेळा तरी म्हणाला असेल, बायको जातो, बायको जातोय मी. मंजू म्हणाली, अहो मग जा ना, काय हवं आहे तुम्हाला? आणि त्यानं आता तिला पकडली, बाळाला सुद्धा जवळ घेतलं.
आणि म्हणाला, हे काय, असा एक पा पाहिजे. असं म्हणून एक बाळाचा पा घ्यायचा, एक तिचा पा घ्यायचा, कधी गालाचा घ्यायचा, कधी ओठांचा घ्यायचा. आता दोघेही वैतागून गेले त्याच्या प्रेमानं, पण बोलत मात्र काहीच नव्हते. आणि यानं मात्र आळीपाळीने त्या दोघांना खूप किस केले आणि शेवटी त्यानं बाळ सोडलं आणि दोन्ही हाताने तिचेच दोन्ही गाल पकडले आणि पुन्हा माशासारखं तोंड केलं तिचं आणि तोंडामध्ये तोंड घातलं. एक दीर्घ किस केला, ओठांचा चावा घेतला आणि गेला निघून. एकदाचा येडा नवरा बाहेर. आणि बाई गं, मंजूला तर वाटलं काय करावं या माणसाचं, आपण अमेरिकेत राहतोय की लंडनमध्ये हेच तिला कळत नव्हतं. इतका खुल्लम खुल्ला किस कोण करतं? पण आता विजयरावांची गोष्ट म्हणजे एकदम हटके, त्यांना कोणी थांबवू शकत नव्हतं. आपण जगासाठी बदलायचं नाहीच, एकतर जगानं डोळे झाकून घ्यावे किंवा आमचे किस बघायची सवय लावून घ्यावी <laughs> असं त्याचं मत. आणि मग तिने थोड्या वेळानं त्याला फोन केला आणि म्हणाली, आहो काय करताय? आणि त्याचं चावट उत्तर, काढतोय. तशी ती हसली आणि म्हणाली, काय काढताय? तो म्हणाला, अगं प्रिंट काढतोय, तुला काय वाटलं? आणि ती खूप हसली. मग काही वेळानं तो आला आणि येताना तिच्यासाठी खूप सगळा खाऊ घेऊन आला आणि सोबतच फ्रूट सॅलडसुद्धा आणलं. आणि दरवाजातूनच आत येतानाच बायको ए बायको अशी प्रसन्न हाक मारली. आणि मंजू म्हणाली, आज काय माझी मज्जा आहे बाबा, नवरा इतका खुश का आहे? आणि तो नुसता म्हणतो कसा, गॅप ग. आणि मंजू खूप हसली आणि म्हणाली, बाई ग, आज माझं काही खरं नाही जानू, आज मला तुमच्यापासून लांब झोपायचं आहे. आणि तो म्हणाला, आज तू चंद्रावर झोपली तरी आपण तिथं येणार आणि तुला चंद्र दाखवणार. तशी ती सुद्धा पुन्हा हसली. रोज तर त्याचा रोमॅन्टिकपणा असतोच, पण असा 5 दिवसांच्या विरहानंतर तर खूपच असतो. त्यात 5 दिवस म्हणजे त्याच्या जवळही झोपली नव्हती, त्यामुळे तर तो खूपच मिस करत होता तिला. आणि तिला म्हणाला, का गं तू आपलं घोंगडं सोडून गेलीस तिकडे दुसरीकडे, म्हणून मला असं होतंय बघ. आणि ती म्हणाली, इथून पुढे पाळीमध्ये मी लांबच झोपणार, तुम्ही मला खूप त्रास देता बाई, पाळीमध्ये बायकांना आरामाची गरज असते आणि तुम्ही मला काहीच आराम करू देत नाही. आणि हे काय, तुम्ही फ्रूट सॅलड का आणलं? मला फक्त बदाम शेक आणत जा बरं, मला नाही आवडत कशात पण काय पण घालून खाल्लेलं. आणि तो म्हणाला, मूर्ख आहेस तू, मला तर खूप आवडतं फ्रूट सॅलड, बदाम घातलेलं असतं त्याच्यामध्ये, डाळिंब असतं, ॲपल असतं. ती म्हणाली, तेच ना, हे कोणी घालतो का त्यात फळं? आणि विजय म्हणाला, आई घालू दे, कशात पण काय घालू दे, तू खा, तू मात्र विचित्र आहेस, मनाविरुद्ध थोडंसं खाल्लं तर काय होतं.
ती म्हणाली, आता खाते ना, पण मी ना साधी माणूस आहे, मला साधं आवडतं, पण तुम्हालाच ना खूप हौस आहे मला काही पण खाऊ घालायची. तो म्हणाला, अगं एखाद्या दिवशी संगीत असलं म्हणून काय झालं, रोज साधं साधं असतंच की. एखाद्या दिवशी भिकारी माणसाला रोज शिळी भाकरी मिळते आणि जर त्याला एखाद्या दिवशी पुरणपोळी मिळाली तर त्याला कसं वाटेल? चांगलंच वाटेल की नाही? तसं तुला चांगलं का वाटत नाही गं? आणि मंजू म्हणाली, म्हणजे तुम्ही मला भिकारी म्हणताय का? तो हसला थोडासा आणि मला, नाही गं बाई, निदान आज तरी मी तुला रागाला घालवणार नाही, नाहीतर माझे वांदे होतील. आणि आधी तू भिकारी होतीस, पण आता मी नाही तुला भिकारी म्हणू शकत. पण तेव्हा मी सुद्धा भिकारीच होतो. माझ्यासारख्या भिकाऱ्याला तर कोण द्यायला लागलं राजकन्या? आपण हे आपलं वैभव दोघांनी मिळून उभारलं आहे. आणि मग मंजूनं थोड्या वेळानं छोट्या मुलाला रद्दी काढायला सांगितली. आणि तो पोरगा तासभर झालं तरी एवढी एवढीशी रद्दी काढली. त्याला मंजू म्हणाली, बाबा अरे इतका वेळ घालवतात का त्यात? विजय पण म्हणाला, बाळा अरे वाचत वाचत काय बसलास आणि एक एक पेपर वाचत बसून टाकतोस होय? मग कधी व्हायचं? अशानं तुला रद्दीमध्ये सुद्धा कोणी कामाला घेणार नाही, तू रद्दीचा धंदासुद्धा करू शकत नाही. मंजू म्हणाले, असं नाही हां, एक एक कागद बारकाईनं वाचण्याची सुद्धा सवय असावी, त्यात सुद्धा कधी कधी फायदा होऊ शकतो. कधी कोणाचे महत्त्वाचे पेपर सापडले, ते प्रामाणिकपणे पुन्हा आपण परत दिले तर समोरचा खुश होतो प्रामाणिकपणा बघून आणि काहीही देऊ शकतो बक्षीस म्हणून. आणि विजय हसून म्हणाला, हो हो, एखाद्या करोडपतीचे मौल्यवान कागद तुला सापडले आणि तू ते परत नेऊन दिले तर तो करोडपती माणूस त्याची एकुलती एक पोरगीसुद्धा तुला देऊ शकतो भेट म्हणून, आणि फायदाच फायदा. वा वा मंजू, खूप चांगली सवय आहे ही. आणि मंजू त्याला म्हणाले, अगदी बरोबर, कधी कुठं कुणाचं नशीब उघडेल सांगता येत नाही. बाळा, बारकाईनं वाचण्याची सवय चांगलीच आहे, पण त्यासोबत कामात वेगही हवा. आणि लक्षात ठेव, तू रद्दीचा व्यवसायसुद्धा कर, पण प्रामाणिकपणे कर. कारण छोट्या आणि कमी समजल्या जाणाऱ्या कामातूनच सुद्धा माणसं मोठी झालेली आहेत आणि खूप उदाहरणं आहेत अशी. आणि बारकं पोरगंसुद्धा खरंच विजयसारखं बिझनेस माइंडेड होतं. आत्तापासूनच त्याची कुठलाही धंदा करायची तयारी होती. अगदी म्हणायचं, मी रस्त्यावर पाणी विकलं तर मला किती पैसे मिळतील. आणि मंजू विजयसुद्धा हे काम हलकं ते काम वाईट, तू नोकरीच करायची असलं त्याच्यामागे किरकिर लावत नव्हते. ज्याला जसं घडायचं आहे तसं घडू द्या. मग आता जेवणाची वेळ आली आणि तो म्हणाला, मंजू माझ्याजवळ बस, मी तुला जेवायला घालणार. पण मंजूला त्याचा आत्ताच स्पर्श नको होता. ती त्याला आणि त्याला मात्र आत्तापासूनच तिला टच करायचं होतं झोपेपर्यंत. आणि ती म्हणाली, जानू गप्प बसा, थोडी तरी एक्साइटमेंट राहू दे की.
मग मला काहीच करू वाटेना. बघा माझा मूडच गेला आणि इच्छाच राहिली नाही. आणि तो म्हणाला, अच्छा मूड गेला काय, मग स्टेपनी ठेवू का? ती काहीच न कळून म्हणाली, स्टेपनी म्हणजे काय? तो म्हणाला, गाडीला 4 चाके असतात आणि तरीही एखादं पंक्चर झालं गाडीत झालं तर गाडीत एक्स्ट्रा एक चाक असतं, त्याला स्टेपनी म्हणतात. तशी मी पण एक्स्ट्रा बायको ठेवू का, तुझा मूड नाही तर? आणि ती म्हणाली, ठेवा ठेवा, खुशाल ठेवा. आणि तो म्हणाला, नको गं बाई, हे माझं फूल का कोमेजून गेलंय तेच बघतो ना, काय झालंय तुला? आणि मग त्यालाच फुलवतो खुलवतो असं म्हणून तिच्यासमोर एक घास पकडला आणि म्हणाला, एक तरी घास खा, नाहीतर किस घेईन आणि तुझं काहीही खरं नाही मग. आणि बारका पोरगा म्हणाला, आई घे ग खा, नाहीतर खरंच तुझं काही खरं नाही. इतक्यात त्याच्या एका नातेवाईकाचा फोन आला आणि त्यांची सून किती ऐश करते खाऊन पिऊन हे ते सांगत होते. काहीही तिला कमवू वाटत नाही, काम करू वाटत नाही, फक्त आपला पोरगा आणि नवरा बस, अशी ती बाई होती. आणि विजय म्हणाला, बापरे काही बाई आहे. सुरुवातीला तर वाटलं लय कामाची आहे, पण फुसका बार निघाला सगळा. आणि मंजू म्हणाली, आणि तुमची बायको बघा ना, कुठून कुठपर्यंत धडपडत आले मी. मलाही तुम्हाला नोकरी लागल्यावर आरामात बसून खाता येत होतं. नवऱ्याला सर्व्हिस आहे, आज तुम्हाला 1.25 लाख रुपये पगार आहे आणि मी हातपाय पसरून खाऊ शकले असते मनीषासारखं, पण मलाच का इतकी धडपडायची सवय आहे कुणास ठाऊक. मी सतत नवीन नवीन दारं शोधत असते, नवीन संध्या शोधत असते. आणि विजय म्हणाला, मंजू पण त्या बायकांचं काहीच अस्तित्व नाही, पण तुझं अस्तित्व आहे. आणि माझी बायको जिद्दी आहे पण हट्टी नाही. काय करू गं, बोल ना, कधीतरी हट्ट करत जा ना माझ्याकडे, काय हवंय तुला? आणि ती म्हणाली, सगळं तर दिलं तुम्ही मला, आणि सगळ्यात छान गिफ्ट म्हणजे माझी 2 आज्ञाधारक मुलं, अगदी मिठाच्या खड्यासारखी, मला आता काही नको. तरीही विजयरावांनी फारच हट्ट केला, आज मागच काय पाहिजे ते, चंद्र चांदण्या मागितल्या तरी आणून देईन पठ्ठ्या, अशा बढाया मारत होते साहेब. आणि मंजू म्हणाली, खरंच मागू, सांगा ना, खरंच मागू? आणि आता दोघं नवरा बायको एकमेकाला चांगलंच ओळखत होते. ती काय बोलणार त्याला कळलं आणि तो म्हणाला, मंजू माझ्यापासून लांब झोपायचं आहे हे प्रॉमिस मागायचं सोडून काहीही माग. आणि मंजू खूप हसली आणि त्याच्या गळ्यातच पडली आणि म्हणाली, जानू मी तेच म्हणणार होते, you are so sweet, किती मनातलं ओळखतं माझ्या. आणि तो म्हणाला, आणि माझं स्वीट, असं म्हणून तिला खूप त्रास द्यायला लागला. आणि ती रात्र तर तडक भडक रोमॅन्सने नुसती जागवली. मग झाली सकाळ आणि झालं आठवड्याचं रुटीन सुरू. ती म्हणाली, जानू तेवढी दुधाची पिशवी फोडा आणि दूध तापायला ठेवा. त्यानं दूध फोडलं आणि ती कशात तरी लिंबू पिळत होती आणि लिंबाचा रस उडाला. आणि विजय म्हणाला, आई घातली, आता दुधाचं पनीर होणार.